सेलू तालुक्यातील सोनवटी शिवारात निम्न दुधना प्रकल्पाच्या कालव्यात बुडून एका अल्पवयीन मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मृतकाचे नाव साजिद मजीद शेख, वय वर्ष 17, राहणार सेलू असे आहे. साजिद हा सोनवटी शिवारात सुरू असलेल्या एका बांधकामावर मजुरीचे काम करत होता. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी म्हणजेच 17 डिसेंबर रोजी सायंकाळी साजिद पिण्याचे पाणी आणण्यासाठी
निम्न दुधना प्रकल्पाच्या कालव्याकडे गेला होता. मात्र रात्री उशिरापर्यंत तो परत न आल्याने सहकाऱ्यांनी आणि परिसरातील नागरिकांनी त्याचा शोध सुरू केला. गुरुवारी सकाळी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली. यावेळी कालव्यातील पाण्यात साजिद माजिद शेख याचा मृतदेह आढळून आला. ही माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. पोलिसांच्या माहितीनुसार कालव्यात पाण्याची पातळी अधिक असल्याने आणि रात्री अंधार पडल्याने शोधकार्याला अडथळे येत होते. त्यामुळे साजिदचा जीव वाचवता आला नाही. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
निम्न दुधना प्रकल्पाच्या कालव्यालगत कोणतीही संरक्षक व्यवस्था नसल्यामुळे वारंवार अपघात होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. मजूर, शेतकरी आणि लहान मुले यांच्यासाठी हे कालवे जीवघेणे ठरत असल्याचंही नागरिकांचं म्हणणं आहे. प्रशासनाने तातडीने कालव्यालगत संरक्षक कठडे उभारावेत, धोक्याचे सूचना फलक लावावेत, रात्रीसाठी प्रकाश व्यवस्था करावी अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. मृतक साजिदच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून घरातील कर्त्या मुलाचा जीव गेल्याने कुटुंबियांचे हाल होत आहेत. प्रशासनाने तातडीची आर्थिक मदत व योग्य मोबदला द्यावा अशी मागणी नातेवाईक व नागरिकांकडून होत आहे. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केलाय.